Hingoli जिल्ह्यातील वसमत येथील बहिर्जी स्मारक विद्यालय कर्मचारी वेतनधारी सहकारी पतसंस्था संचालक मंडळाची पंचवार्षिक निवडणूक संपन्न झाली असून सन दोन हजार चोवीस ते एकोणतीस निवडणूक निकाल जाहीर करण्यात आला आहे. बहिर्जी स्मारक विद्यालय कर्मचारी वेतनधारी सहकारी पतसंस्था वसमत या पतसंस्थेची संचालक मंडळाची पंचवार्षिक निवडणूक जाहीर झाली होती. ही निवडणूक अतिशय चुरशीची झाली होती. प्राध्यापक अनिल केशवराव नादरे यांच्या नेतृत्वाखाली बहिर्जी एकता विकास पॅनलच्या माध्यमातून सर्वसाधारण प्रवर्गात प्राध्यापक अनिल केशवराव नादरे, विश्वास रस्तुमराव वायचाळ, धीरज रामचंद्र बागल, निरंजन कृष्णाप्पा अकमार, संदीप नारायण गुंडाळे, सचिन दशरथराव रसाळ, विमुक्त जाती भटक्या जमाती प्रवर्गामध्ये अमोल बन्सीधर पवार, इतर मागास प्रवर्गात संजय अनंतसा नाकोड, अनुसूचित जाती अनुसूचित जमाती प्रवर्गात डॉक्टर सुभाष नागोराव क्षीरसागर हे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. दिनांक बारा जानेवारी रोजी मतदान झाले. या मतदान प्रक्रियेत एकूण दोनशे नव्याण्णव मतदारांपैकी दोनशे सत्त्याण्णव मतदारांनी मतदान करून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. मतदानानंतर निकाल जाहीर झाला असून यामध्ये नऊ जागेसाठी झालेल्या निवडणुकीत हुतात्मा बहिर्जी एकता विकास पॅनलच्या एकूण पाच जागेवर त्यांनी बहुमताने विजय मिळवला असून यामध्ये सर्वसाधारण प्रवर्गात प्राध्यापक अनिल केशवराव नादरे, धीरज रामचंद्र बागल हे निवडून आले आहेत. त्याचबरोबर विमुक्त जाती जमाती प्रवर्गात प्राध्यापक प्रमोद पवार, इतर मागास प्रवर्गात संजय नाकोड आणि अनुसूचित जाती अनुसूचित जमाती प्रवर्गात डॉक्टर सुभाष क्षीरसागर हे निवडून आले असून या सर्व उमेदवारांनी उत्स्फूर्त सहभागी झालेल्या सर्व मतदारांचे आभार मानले आहे.
कर्मचारी वेतनधारी सहकारी पतसंस्था मर्यादित वसमत या संस्थेच्या सन दोन हजार तेवीस चोवीस ते अठ्ठावीस एकोणतीस या कालावधीसाठी पंचवार्षिक निवडणूक घेण्यात आलेली होती. सदरील निवडणुकीचा निकाल आपल्या हाती आलेला आहे. तरी सर्वप्रथम सर्वसाधारण मतदारसंघाचा निकाल मी घोषित करतो. अक अकमार निरंजन कृष्णाप्पा एकशे एकतीस पराभूत. इंगळे दत्तराव रामराव एकशे एक्केचाळीस विजयी. गजमल नागनाथ भास्करराव एकशे दहा पराभूत. गुंडाळे संदीप नारायणराव एकशे पंचवीस पराभूत. नादरे अनिल केशवराव एकशे एक्क्याण्णव विजयी. पाटील प्रतापराव वामनराव सात पराभूत. बागल धीरज रामचंद्र एकशे एकाहत्तर विजयी.
बोंगाने पांडुरंग भीमराव एकशे चौदा पराभूत. रसाळ सचिन दशरथराव एकशे बत्तीस पराभूत. लोखंडे नवनाथ नानाराव एकशे बेचाळीस विजयी. वायचाळ विश्वास रुस्तमराव एकशे एकोणचाळीस पराभूत. शिंदे बालासाहेब केशवराव एकशे अठ्ठेचाळीस विजयी. शेळके प्रवीण गोपाळराव एकशे नव्याण्णव विजयी. यानंतर इतर मागासवर्गीय प्रवर्गातील मत निकाल घोषित करण्यात येत आहे. नाकोड संजय अनंतसा एकशे तेहतीस विजयी. वंजे मुरलीधर रामराव अठ्ठेचाळीस पराभूत. साहू विशाल कैलासचंद्र एकशे चौदा पराभूत. यानंतर विमुक्त जाती भटक्या जमाती विशेष मागास प्रवर्ग या मतदारसंघाचा निकाल घोषित करतो. निकम बालाजी पिराजी एकशे पंचेचाळीस पराभूत. पवार प्रमोद बन्सीधर एकशे एकोणपन्नास विजयी. यानंतर अनुसूचित जाती अनुसूचित जमाती प्रतिनिधी पाईकराव धर्मपाल नाथराव एकशे सदतीस पराभूत. क्षीरसागर सुभाष नागोराव एकशे अठ्ठावन्न विजयी. तसेच या निवडणुकीमध्ये महिला राखीव मतदारसंघात अविरोध निवडून आलेले विजयी उमेदवार आहेत. अवचार सविता सदाशिवराव बिनविरोध, जाधव सुवर्णलता वसंतराव बिनविरोध. हे दोन्ही बिनविरोध झालेले असल्यामुळे प्रत्यक्ष निवडणुकीचा निकाल हा ई नाईन मध्ये सादर केलेला आहे. तरी बहिर्जी स्मारक विद्यालय कर्मचारी वेतनधारी सहकारी पतसंस्था या संस्थेची निवडणूक निकाल घोषित झालेला आहे. तरी पूर्ण निवडणूक प्रक्रिया शांतपणे आणि संयमाने पार पाडण्यासाठी सर्व उमेदवारांनी आम्हाला जो सहकार्य केला आहे त्याप्रमाणेच पोलीस प्रशासन व इतर सर्व उमेदवार मतदार यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.